नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुळाची कोशिंबीर कशी बनवतात डाळ घालून ती पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धे वाटी डाळ भिजत घातली होती, छान भिजली आहे. आता याचं पाणी काढून घेऊया आपण. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालते मी. अर्धा चमचा आपण साखर घालूया, चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ थोडं जास्ती घालायचं आहे, मुळा आपल्याला घालायचा आहे म्हणून. आता झाकण लावून छान बारीक वाटून घेऊया आपण. आता झाकण काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये आपण हे डाळ वाटलेली काढून घेऊया. इथे एक मी छोटा मुळा किसून घेतलेला आहे, साधारण एक वाटीभर आहे, कमी जास्त करू शकतात. आणि एक लाल मिरची घेतलेली आहे. आता आपण हे मुळाचं पाणी दाबून दाबून काढून घेऊया. आता पाणी काढलेला गोळा आपण डाळीमध्ये घालूया. आता याच्यात थोडंसं लिंबू पिळूया, म्हणजे आंबटसर चव चांगली लागते. आपण थोडी साखर पण घातलेली आहे याच्यामध्ये. आता एक दोन चमचे आपण तेल घालूया. आता याला छान मिक्स करून घेऊया. तडका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेतलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली आहे. आता एक अर्धा चमचा हिंग घातला आपण, एक लाल मिरची घातलेली आपण, त्याचे तुकडे करून घालते. एक पाव चमचा हळद घालूया. छान मिक्स करून घेऊया. आता हे आपण या ह्याच्यावर फोडणी घालूया. आता याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. पाहू शकतात आपली mulyachi koshimbir तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.